गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आपण म्हणतो ना ते काय चौपट राजा अंधेरी नगरी, तर तीन तिगाडा आणि काम बिगाडा, या पद्धतीने या मंत्र्यांचं शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे.
अंधेरी नगरी
अभ्यास, प्रशासनाकडे पकड, यांना बैठका घेऊन शाश्वत पद्धतीने काम आणि धोरणं मार्गी लावण्याचं कुठलंही शहाणपण यांच्याकडे नाही. मी जबाबदारीने बोलतोय, आम्ही कुठल्याही पद्धतीने हवेत बोलत नाही. दूध उत्पादकांना दीड वर्षापूर्वी साडेचारशे कोटीची तरतूद झाली असताना पंचावन्न कोटी शिल्लक आहे, काल राधाकृष्ण विखेचं स्टेटमेंट आहे. मग तरी जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना का फरक मिळत नाही? या जिल्हा दूध संघाचे चेअरमन राज्याच्या तीन समितीचे सदस्य असताना आपल्या जिल्ह्यात बोंब पडत नाही आणि दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडतायत. ज्या केळी उत्पादकांनी पीक विम्याचं कवच घेतलं, शाश्वत लागवड केल्याची तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या महसूल आणि कृषी विभागाचा अहवाल ई पीक ॲप शासनाचंच असताना त्या ठिकाणी ते सांगतात लागवड नाही. म्हणजे आम्ही कुठल्याही पद्धतीने फेक किंवा भावनिक न होता या सगळ्या केळी उत्पादकाच्या भावना घेऊन आंदोलन करतोय. तीन, आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या नावाने गाजावाजा केला, पण त्या ज्वारी खरेदीची बोंब नाहीये. ज्वारी खरेदी केंद्र यांनी सुरू केले नाही, परिणामस्वरूप दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त नुकसान शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी झालंय. चार, की ज्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा जे पॅकेज यांनी डिक्लेअर केलंय त्याचा जी आर नाहीये.
सर तिकडे बसा, समोर येईल ना ते.
ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी बायोमेट्रिक्स पद्धतीने सात बारा धारकाला थेट कर्जमाफी खात्यात दिली, त्या पद्धतीने या कापूस उत्पादकांना न्याय द्या, नाहीतर अजून अटी शर्ती लावा. पणनचा पावती आणा, सीसीआयची पावती आणा आणि हेक्टरी एवढंच देऊन इतक्याच मर्यादित देऊ. जेवढी लागवड केली आमचं नुकसान तेवढं झालंय ना, मग सरसकट द्या, सरसकट द्यायचं तर मनापासून द्या. आणि म्हणून भावनेशी खेळायचं हे सगळे धंदे आता बंद करा. आणि म्हणून महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी संस्था संघटना हे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत थांबणार नाही.
दादा, लाडक्या बहिणींचं काय होणार?
मला या निमित्ताने सांगायचंय की लाडक्या बहिणीला पैसे देऊन एका बाजूला तिला दिलासा देण्याचा जो तुम्ही त्या ठिकाणी ढोंग करतायत ना, त्या लाडक्या बहिणीची चूल पेटली पाहिजे, तिची रोजची भाकरी कमवण्याची व्यवस्था आली पाहिजे, तिच्या हक्काच्या नवऱ्याच्या तिच्या मेहनतीला न्याय द्या, तिला नको ही भीक.
तिला नको हे अनुदान. शाश्वत पद्धतीने स्वावलंबाने एका बाजूला पंतप्रधान मोदी सांगतात स्वावलंबी करा आणि हे एका बाजूला आमचा कापूस, दूध, ज्वारी आणि केळीला दिलेल्या घोषणांची अंमलबजावणी करत नाही. म्हणजे आमच्या हक्काचं द्यायचं नाही आणि कुठेतरी आम्हाला उपकार केल्याची जाणीव करून ज्या पद्धतीने हे खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने म्हणून भावाचं नाही तर सावत्र भावासारखी जी वागणूक आमच्या बहिणींना देत आहेत आणि या पद्धतीने मदत देण्याची भावना देत आहेत, त्यापेक्षा आमच्या हक्काचं जर दिलं तर आम्हाला या भिकेची तुमची गरज नाही.